ओम महिषासुरमर्दिनी तुळजापूर निवासिनी आई अंबा भवानीचा उदो उदो. नमस्कार. कुंभ राशीचे राशीभविष्य ऑक्टोबर 2025मध्ये तुमचे कार्यक्षेत्र, आर्थिक परिस्थिती, आरोग्य, वैवाहिक जीवन आणि पारिवारिक जीवन कसे जाईल हे पाहणार आहोत. त्याचबरोबर उपाय देखील सांगणार आहे आणि आपल्या कुलदेवी देवतेचे नाम कमेंटमध्ये लिहा. ऑक्टोबर मासिक राशी भविष्य 2025नुसार ऑक्टोबर महिना कुंभ राशीसाठी मिश्र किंवा सरासरी परिणाम आणू शकतो. काही प्रकरणामध्ये महिना सरासरीपेक्षा कमकुवत देखील असू शकतो. महिन्याच्या पहिल्या 6 माहीत सूर्य तुमच्या 8व्या घरात संक्रमण करेल, जे अनुकूल स्थान मानले जात नाही. दरम्यान महिन्याच्या दुसऱ्या 6 माहीत सूर्य तुमच्या भाग्यघरात दुर्बल राशीत संक्रमण करेल, ही देखील अनुकूल स्थिती नाही. मंगळ 27 ऑक्टोबरपर्यंत तुमच्या भाग्यघरात राहील आणि अनुकूल परिणाम देऊ शकणार नाही. 27 ऑक्टोबरनंतर या महिन्यात 3 ते 4 दिवस मंगळ तुलनेने चांगला परिणाम देऊ शकेल. बुध 3 ऑक्टोबरपर्यंत तुमच्या 8व्या घरात राहील, जो अनुकूल परिणाम आणण्याचा प्रयत्न करेल. त्या दरम्यान बुध 3 ते 24 ऑक्टोबर दरम्यान भाग्य घरात असेल, जो सकारात्मक परिणाम देऊ शकणार नाही. 24 ऑक्टोबर नंतर बुध तुम्हाला अनुकूल परिणाम देईल, म्हणजेच या महिन्यात बुधाकडून मिश्र परिणामाची अपेक्षा करावी. महिन्याच्या पहिल्या 6 माहीत गुरुग्रह अनुकूल परिणाम देऊ शकतो. त्यानंतर महिन्याच्या शेवटी कमकुवत किंवा सरासरी परिणाम येतील. परिणामी तुम्ही गुरुग्रहाकडून सरासरी किंवा सरासरीपेक्षा थोडे चांगले परिणाम अपेक्षित करू शकता. 9 ऑक्टोबरपर्यंत शुक्र तुमच्या 7व्या घरात राहील, जे अनुकूल स्थान मानले जात नाही. 9 ऑक्टोबर नंतर शुक्र 8व्या घरात त्याच्या कमकुवत स्थितीत असेल, म्हणून तुम्ही शुक्राकडून सरासरी परिणामाची अपेक्षा करू शकता. म्हणजेच तो या महिन्यात सरासरी किंवा किंचित कमकुवत परिणाम देऊ शकतो. या महिन्यात शनी अनुकूल असण्याची अपेक्षा करू नये. त्याचप्रमाणे राहू आणि केतू या महिन्यात अनुकूल परिणाम देण्याची शक्यता कमी आहे. अशा प्रकारे आपण पाहतो की या महिन्यात सर्व ग्रह एकत्रितपणे मिश्र परिणाम देऊ शकतात. कधीकधी काही परिणाम सरासरीपेक्षा किंचित कमकुवत असू शकतात. तुमच्या करिअर घरचा स्वामी या महिन्यात 27 ऑक्टोबरपर्यंत तुमच्या भाग्यघरात असेल, जे तुम्हाला सरासरी परिणाम देऊ शकते. जर तुम्ही तुमच्या करिअर संबंधित कामे काळजीपूर्वक पूर्ण केली तर मंगळ ग्रहाला विशेषतः अनुकूल परिणाम मिळतील, कारण भाग्यगृहात मंगळाचे भ्रमण शुभ मानले जात नाही. अशा परिस्थितीत नोकरी करणाऱ्यांनी नोकरी बदलणे टाळावे. शिवाय जर ऑफिसचे वातावरण अनुकूल नसेल तर रागाच्या भरात नोकरी सोडणे अयोग्य ठरेल. ही समस्या फक्त या महिन्यातच राहू शकते, परंतु भविष्यात ती दूर होईल. व्यवसायात असो किंवा नोकरीशी संबंधित काळजीपूर्वक हाताळणी करणे आवश्यक असेल तरच तुम्हाला चांगले परिणाम मिळतील. व्यवसायासाठी जबाबदार असलेला बुध ग्रह देखील या महिन्यात तुम्हाला पूर्णपणे साथ देऊ शकणार नाही. परिणामी व्यवसाय संबंधित प्रवास फायदेशीर ठरेल की नाही याबद्दल शंका असतील. तसेच नवीन व्यवसाय सुरू करणे उचित नाही. शिवाय या काळात कोणतीही धोकादायक गुंतवणूक करणे देखील उचित नाही. एकूणच ऑक्टोबर 2025 हा महिना तुमच्या कामासाठी फारसा अनुकूल नाही.
शहाणपणाने वागल्याने तुम्हाला सरासरी परिणाम मिळतील. तुमच्या आर्थिक जीवनाबद्दल तुमच्या नफ्या घराचा स्वामी गुरु या महिन्यात सरासरीपेक्षा चांगली स्थितीत असण्याची अपेक्षा आहे. महिन्याच्या पहिल्या 6 माहीत गुरुग्रह पाचव्या भावात असेल आणि तुमच्या नफ्या घरात दृष्टिक्षेप करेल, जो चांगला नफा दर्शवेल. महिन्याच्या दुसऱ्या 6 माहीत गुरुग्रह तुमच्या उच्च स्थानात असेल. ही देखील एक सामान्यतः अनुकूल स्थिती आहे. या महिन्यात तुमच्या मेहनतीच्या अनुषंगाने तुम्हाला तुमच्या कामात आणि व्यवसायात चांगले नफा दिसेल. गुरु हा धनघराचा स्वामी देखील आहे आणि या महिन्यात गुरु तुम्हाला सरासरीपेक्षा चांगले परिणाम देत असल्याचे दिसून येते, म्हणजेच ते बरेच अनुकूल असल्याचे दिसून येते. अशा प्रकारे धनघराच्या स्वामीची स्थिती चांगली असेल, परंतु धनघरामध्ये वक्री असलेला शनी पैसे वाचवण्यात काही अडथळे निर्माण करू शकतो किंवा तुमचे वाचवलेले पैसे वाया घालवण्याचा प्रयत्न देखील करू शकतो. म्हणून या महिन्यात तुम्हाला तुमच्या बचतीबद्दल खूप सतर्क राहावे लागेल. याचा अर्थ असा की धन आणि धनघराचा अधिपती आणि धनाचा कारक म्हणून गुरु पैशाशी संबंधित बाबीमध्ये लक्षणीय अनुकूलता प्रदान करेल. परिणामी तुम्हाला चांगला किंवा सन्माननीय नफा मिळू शकतो, परंतु बचतीच्या बाबतीत तुम्हाला काही अतिरिक्त प्रयत्न करावे लागू शकतात. ऑक्टोबर मासिक राशीफल 2025 नुसार ऑक्टोबर महिना आरोग्याच्या दृष्टिकोनातून काहीसा कमकुवत परिणाम आणू शकतो. म्हणून तुम्हाला या महिन्यात तुमच्या आरोग्याबद्दल अत्यंत सतर्क राहण्याची आवश्यकता असेल. तुमच्या लग्नाचा किंवा राशीचा स्वामी ग्रह शनी या महिन्यात दुसऱ्या घरात मागे जाईल, ज्यामुळे आहारातील अनुशासनहीनतेची परिस्थिती निर्माण होईल. या महिन्यात तुमच्या खाण्याच्या सवयी अनियंत्रित असू शकतात, ज्यामुळे तुमच्या आरोग्यावर नकारात्मक परिणाम होऊ शकतो. पहिल्या घरात राहू आणि केतूचा प्रभाव असेही सूचित करतो की तुमचा मेंदू किंवा पोटाशी संबंधित काही समस्या येऊ शकतात, जसे की डोकेदुखी, चक्कर येणे, विसरणे किंवा अपचन, गॅस इत्यादी. या महिन्यात तुम्हाला बृहस्पतीच्या आशीर्वादामुळे चांगले परिणाम मिळू शकतात. महिन्याच्या पहिल्या 6 महिन्यात बृहस्पती तुमच्या पाचव्या घरात असेल, तुमच्या पहिल्या भावाला दृष्टी देईल आणि तुमच्या आरोग्याचे रक्षण करण्याचा प्रयत्न करेल. महिन्याच्या दुसऱ्या 6 महिन्यात बृहस्पती पहिल्या भावाशी असलेल्या त्यांच्या संबंधातून दूर होईल. जरी बृहस्पती सहाव्या घरात उच्च असेल, जो कधीकधी आजार वाढवू शकतो किंवा अचानक त्यांना कमी करू शकतो. इतर ग्रहांच्या स्थितीकडे पाहता असे म्हणता येईल की महिन्याचा दुसरा भाग तुमच्या आरोग्यासाठी थोडा कमकुवत असू शकतो. आरोग्यासाठी जबाबदार ग्रह सूर्य देखील या महिन्यात फारसा आधार देत नाही, कारण तो आठव्या घरात असेल आणि महिन्याच्या पहिल्या भागात कमकुवत स्थितीत असेल. महिन्याच्या दुसऱ्या भागात सूर्य कमकुवत स्थितीत असेल, जो सूर्यासाठी देखील कमकुवत स्थितीत मानला जातो. या सर्व परिस्थिती लक्षात घेता आम्ही तुम्हाला या महिन्यात तुमच्या आरोग्याबद्दल सतर्क राहण्याचा सल्ला देऊ इच्छितो. त्या तुलनेत महिन्याचा पहिला भाग खूप चांगला किंवा त्याहूनही चांगला मानला जाईल. तुमच्या प्रेम जीवनाबद्दल तुमच्या पाचव्या घराचा स्वामी बुध ग्रहाची स्थिती या महिन्यात फारशी चांगली नाही. बुध तुलनेने सरासरी स्थितीत असेल किंवा कधी कधी कमकुवत परिणाम देऊ शकतो. तथापि महिन्याच्या पहिल्या 6 महिन्यात पाचव्या घरात गुरुचे भ्रमण प्रेम संबंधामध्ये अनुकूल परिणाम आणेल, जर तुम्ही तुमच्या प्रेमात शुद्धता राखली तर, कारण गुरु शुद्ध आणि पवित्र सुसंस्कृत संबंध सुधारण्यास मदत करतो. म्हणूनच जर तुमचे प्रेम खरे खरे आणि पवित्रतेने भरलेले असेल तर महिन्याच्या पहिल्या 6 महिन्यात तुमचे प्रेम जीवन सामान्यतः चांगले राहील. प्रेम संबंधासाठी जबाबदार ग्रह शुक्र महिन्याच्या दुसऱ्या 6 माहीत त्याच्या सर्वात खालच्या स्थानावर असेल. हे देखील सूचित करते की जर तुम्ही सामाजिक शिष्टाचार राखाल तर प्रेम संबंध अनुकूल राहतील. जर तुम्ही अनियंत्रित असाल तर तुम्हाला बदनामीची भीती असेल. कमकुवत सूर्य असेही सूचित करतो की जर तुम्ही अनियंत्रित असाल तर तुमची प्रतिमा कलंकित होऊ शकते. म्हणून प्रेमात पवित्रता राखून तुम्ही तुमच्या प्रेम जीवनाचा आनंद घेऊ शकता.
महिन्याचा पहिला भाग विवाहाशी संबंधित बाबीमध्ये पुढे जाण्याचा चांगला असेल. तथापि विवाहाशी संबंधित बाबींना पुढे नेणारी कोणतीही विशेष अनुकूल परिस्थिती दिसत नाही. या प्रकरणासाठी महिन्याचा पहिला भाग चांगला मानला जातो. वैवाहिक जीवनासाठी हा महिना थोडा कमकुवत वाटतो. महिन्याच्या पहिल्या 6 माहीत तुमच्या सातव्या घराचा स्वामी सूर्य आठव्या घरात असेल. सातवे घर राहू आणि केतूच्या प्रभावाखाली असेल, जे दोन्हीही चांगले नाहीत. महिन्याच्या दुसऱ्या भागात सूर्य भाग्यस्थानात असला तरी तो कमकुवत स्थितीत असेल, ही देखील अनुकूल परिस्थिती नाही. शिवाय राहू आणि केतूचा प्रभाव सातव्या घरात राहील. म्हणून या महिन्यात तुम्हाला तुमच्या वैवाहिक जीवनाची पूर्ण काळजी घ्यावी लागेल. तुम्हाला तुमच्या जोडीदाराच्या आरोग्याची आणि भावनांची काळजी घ्यावी लागेल, तरच तुम्ही अनुकूलतेचा आलेख राखू शकाल. ऑक्टोबर मासिक राशीफल 2025 नुसार या महिन्याच्या तुमच्या कौटुंबिक जीवनात सरासरी परिणाम येण्याची शक्यता आहे. महिन्याचा पहिला 6 माहीत तुमच्या दुसऱ्या घराचा अधिपती गुरु पाचव्या घरात असेल, ज्यामुळे कौटुंबिक वातावरण मजबूत होईल. दुसऱ्या घरात शनीची प्रतिगामी स्थिती दर्शवते की कुटुंबात अनावश्यक हट्टीपणा असू शकतो, ज्यामुळे कौटुंबिक वातावरण कमकुवत होऊ शकते. गुरुची स्थिती दर्शवते की कसे तरी वातावरण सकारात्मक राहील. महिन्याच्या दुसऱ्या 6 महिन्यात तुमच्या दुसऱ्या घराचा अधिपती गुरु सहाव्या घरात उच्च होईल. म्हणून जर तुम्ही तुमचे जीवन काळजीपूर्वक जगले आणि एकमेकांचा आदर केला तर कौटुंबिक वातावरण अनुकूल राहील. अन्यथा क्षुल्लक बाबीमध्ये अडकल्याने किंवा एकमेकावर टीका केल्याने कौटुंबिक वातावरण बिघडू शकते. असे वातावरण टाळणे शहाणपणाचे ठरेल. तुमच्या भावंडाशी संबंधित बाबीमध्ये तुम्हाला सरासरी परिणाम मिळू शकतात. तथापि तिसऱ्या घराचा अधिपती मंगळ भाग्य घरात असेल आणि तुमच्या तिसऱ्या घराकडे लक्ष देईल, नकारात्मकतेला प्रतिबंधक करेल. तथापि मंगळाची बाजू फारशी चांगली मानली जात नाही, त्यामुळे अहंकाराने भरलेले वातावरण आणि काही वाद असू शकतात, परंतु भावामधील प्रेम अबाधित राहील. घरगुती जीवनाशी संबंधित बाबीमध्ये या महिन्यात सरासरी परिणाम मिळू शकतात. थोडे कमकुवत किंवा खूप चांगले वर्तन असू शकते. तुमच्या चौथ्या भावाचा स्वामी शुक्र महिन्याच्या पहिल्या 6 माहीत विशेषतः 9 ऑक्टोबरपर्यंत राहू आणि केतूच्या प्रभावाखाली सातव्या भावात असेल, जे एक कमकुवत स्थान आहे. यानंतर शुक्र तुमच्या आठव्या भावात दुर्बल स्थितीत असेल, जे एक कमकुवत स्थान देखील असेल. या काळात शुक्राची दृष्टी शनीची असेल, ज्यामुळे तुमच्या घरगुती जीवनात काही कलह निर्माण होऊ शकतो. अशा प्रकारे आपण असे म्हणू शकतो की या महिन्यात घरगुती जीवनाकडे तुलनेने जास्त लक्ष द्यावे लागेल. याचा अर्थ असा की कौटुंबिक बाबी आणि भावंडाशी संबंधित बाबी सरासरी असू शकतात, तर घरगुती जीवन सरासरीपेक्षा थोडे कमकुवत असेल. ऑक्टोबर महिन्यामध्ये दर शनिवारी 4 अखंड नारळ डोक्यावरून ओवाळून वाहत्या पाण्यात प्रवाहित करावे. भगवान शिव किंवा भगवान गणेशाला समर्पित मंत्राचा नियमित जप करावा. या महिन्यात काहीही मोफत स्वीकारू नका, जरी ते भेटवस्तू असले तरीही. व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि UmaShekhar aadhyatma चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका आध्यात्मिक आणि प्रेरणादायी माहितीच्या व्हिडिओसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.